लावून आले हो.
मोबाईल.
फक्त मोबाईल काय नसतं त्या पर्समध्ये, एक मोबाईल एक रुमाल आणि निघाले. बोला.
Sweety Lawrence Anthony.
City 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 तेरा प्यार ना मिला. भारी आहे. नाव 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 भारी आहे तुमचं. साईड फिल्म नसल्यामुळे जाणवते का? हा.
बेडवर टाकतात पौरण कौला मित्रां
काय धाव धाव का बेडवर काय?
बेडवर टाकतात पौरण कौला, बेडवर टाकतात पौरण कौला, मित्रांशी फोनवर तासभर बोला आणि लॉरेन्स रावांना लादी पुसायला सांगितल्यावर म्हणतात, मैं झुकेगा नहीं साला.
क्या बात है. वहिनी, इथे या, इथे या. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली.
थोडा वेळ असं केलं तर ह्यांना वाटेल पोलिओचा डोस मी घेतला नाही. बघा कृष्णाची राधा इथं आली आता. राधा ही
पल्लवी सागर गोवेकर.
पल्लवी सागर गोवेकर, मी मळेगावकर.
गोवेकर.
हा,
पुढं माग गोट पटल्या, मधी भरते केरवा, लोणंदला गेले परवा, शालू आणला हिरवा. मी म्हणती मला मला, आत्या म्हणतात मला मला.
देऊन टाका शेजारणीला, भांडणं कशाला.
सागरराव सागरराव म्हणतात आई ग निसू दे तिला.
बर बर बर, सागरराव हुशारच आहे इथं. या बोला. दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी लेकिन जाए, सबकी पसंद निरमा.
सौ अंकिता अभिजित साळुंखे.
ओके, पुढे
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? पिंट्याचे पप्पा. गुडीला सोडून या शाळेत. हा,
अहोच म्हणायचं.
अच्छा, ताजं ताजं आहे का तुमचं?
नाही, नऊ वर्ष झाली.
कधी झालंय? लय जुनाड आहे की मग. मला वाटलं आता आता झालेलं. आहो, नवीन नवीन असते चार महिने. कोण काय पिंट्याचे, बाबड्याचे, गुड्डीचे, या या जावा जावा.
घ्या होतं.
घ्या नाही तर व्हॉट्सअपला पाठवा, काय अडचण नाही.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं. अत्रावळी पत्रावळी पत्रावळी भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा.
मी चहा पिऊन येऊ का? लयच मोठं आहे तुमचं. हा
एकदा ना.
घ्या घ्या, सुद्धा रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा.
अहोरावांचे नाव घेते, सर्वांनी लक्ष देऊन ऐका. हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, अभिरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वहिनी मलाही रडायला सोडून
केलं.
घ्या, काय असेल तेवढं घ्या, पहिल्यापासून चालू करा. हा, तुमचा उखाणा यमक जुळेपर्यंत मी थांबणार नाही. हा बस का? बरं, हा या.
विद्या अमित शेळके.
विद्या अमित शेळके. पुढे
झुंझुन जाते खिडकीतून पाहते खिडकीला तीन.
कोण भंगारवाला आलता का खिडकीत? मग खिडकीत ना भंगारवाला नाही तर कचऱ्यावाला येतो खाली. हा, गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
झुंझुन जाते खिडकीतून पाहते खिडकीला तीन तारा, आणखी त्याला घुंगरू बारा. घेते किल्ली उघडते खोली, खोलीत खोट, खोटवर गादी, गादी उशी, उशी बशी, बशीत खडे साखरेचे खडे. लेते मी सौभाग्याचे चुडे, सौभाग्याचे चुडे लेताना झाली खटपट, हल्लीच्या मागे घेतली फटफट. पेट्रोल झाले महाग म्हणून घेतली मारुती कार. पहिल्यांदा दाखवले मुंबई शहर, मुंबई शहरात भेटतात नाशिक, दाखवले नाशिक, नाशिकमध्ये भेटतात फुलांच्या वेण्या, दाखवले अजिंठ्याच्या लेण्या, अजिंठ्याच्या लेण्या पाहायला रुपये, अजिंठ्याच्या लेण्या पाहायला रुपये लागतात पाच. दाखवले बिरुदेचे कैलास, बिरुदेचे कैलासावर हरवला छल्ला, दाखवला दौलताबादचा किल्ला, दौलताबादच्या किल्ल्यावर करते मी उपवास, उपवासाला करते भगर. दाखवले अहमदनगर, अहमदनगरमध्ये करते मी विमान, विमानाने धरला सूर. दाखवले कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचे मंदिर, महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस. अमितराव शेळके पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा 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 वा. इकडे शिक्षण किती झालंय?
बी ए.
मग हे पाठ करण्यापेक्षा नोकरी लागायचा अभ्यास करायचा ना. एवढं लांब आहे केशवाय मा माधवाय मा श्रीरायण महादेव मोठा काढवाय पांडव दक्षिण ठेवा बंदच करणं गेल्या. मला अख्ख्या लग्नाचं मंगळाष्टक म्हणून झाल्या. मला येईल का?
येईल की.
शिकवा मला. या
होय करणार का? झुंझुन जाते म्हणून.
इकडे झुंझुन जाते म्हणा. इकडे हे तर या ना, हे तर या की. ह्यांच्यापेक्षा जर मी मोठा उखाणा घेतला आणि भारी घेतला आणि हटके वाटला तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या. रेडी? ह्यांच्यापेक्षा ह्यांना चॅलेंज. हम्म तुमचं नाव काय म्हणले?
विद्या अमित शेळके.
Okay ready. मी खास तुमच्यासाठी उखाणा घेतो. रेडी का सगळ्या? घेतली चाबी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकललं दरवाजा, शिरलो वाड्यात माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा, एवढी मोठी डाळ डांजत वसरी वसरीत पायपासून सासू लावते मिसरी, एवढं मोठं अंगण, अंगणात गाय गाय वासरू वासराची मेघ, माझी बायको सासवडी देखो देख, समोर बघितलं तीन टाळी माडी, बायको नेसती मायची साडी, एवढं मोठं दिवाण, दिवाणावर गादी, गादी बेडशीट, बेडशीट बशी बशीत कप कपाच्या चात पडली माशी, विद्यावहिनी लावलं पाहिजे दिवशी उपाशी, समोर आहे टेबल, टेबलवर आहे टीव्ही, टीव्ही शेजारी आहे फोन, मेवणीसोबत पिक्चर बघितला हम आपके है कौन, समोर आहे बिताड, बिताड घड्याळ, घड्याळात वाजले होते बारा, बायको बसते आयटीत मलाच घालायला लागतो बारा. लग्न माझं झालं पंधरा डिसेंबर दोन हजार सोळाला, त्यावेळेस आला होता बँडवाला, अश्विनीचं नाव घेतो झुकुंगा नाही साला. या आलेल्या सर्वच मान्यवरांचं अतिशय मनापासून सहर्ष स्वागत. आदरणीय रचनाताई सारंगजी पाटील यांचं आगमन झाले, ताईसाहेब आपलं मनापासून स्वागत. हा या. ओ मोठा उखाणा होता का? आवाज एकदा होता का? हा या. काय बोल थांबव ना, जागा पूर्ण आहे रे, रस्ते वर रे तिकडे. प्रतीक्षा हा रेडी? पक्का मला आताच नाव माहीत झालं, मग विचारलं मी. हा रेडी, करू सुरुवात. मळ्यात हा इथून रस्ता आहे खाली जायला. करू सुरुवात. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्यावर नीट लक्ष ठेवा फक्त, सारखं वहिनीकडं, त्यांचा टेम्पो पलटी. ओके रेडी? तळ्यात दोन्ही जर टाकता येत नसेल तर बसून घ्या, दोन्ही एकदाच टाकायचे. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात घ्या कडे कडे बसून, उगा देवळाला गर्दी नको. वहिनी बरे आहेत ना? पडले तर माझी जबाबदारी नाही. हा दोन्ही एकदा नाही टाकले तर मी आवड देईन ना. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. सत्यनारायण झाला यांचा. अजून कोण गेलं बाळा? तुम्ही गेले?
नाही, पुढं आलेली.
सर काय इकडे कशाला खोटं बोलतो रे? हा त्याच्यावर माझा विश्वास नाही, खोटं बोलला तो, बरोबर ना? हा माझ्याकडे बघा, बरोबर ना? खोटं बोलला ना तो. रेडी? तळ्यात तळ्यात हित ना रस्ता आहे बघा खाली.
जाऊ द्या. हा, छन्नाची टांग. हा, हळू हळू हळू. ह्यांच्या अंगात येत आहे माहिती आहे का तुम्हाला? दाखवतो आता. रेडी? मळ्यात मळ्यात येते हळूहळू. एवढं आलंय पुन्हा असं असं करते. रेडी? तळ्यात तळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. काय होतंय वहिनी? नाही हलू नका हो, तुमच्या गोळ्या बिळ्या सगळ्या झाल्यात ना व्यवस्थित? मग काही अडवणी करायला लागले? होच करतात आहे. हा, आणि माझ्यावर उखाणा घेतलाय.
पलीकडे जाणार.
आमच्या आजी म्हणली तुमच्या बाजूला उभा राहून उड्या मारा. रेडी? मळ्यात मळ्यात. मेडिकल डॉक्टर असलं तर बघा ह्यांचं काय होतंय. काय व्हायचं? हा, सदा मी हसरी या, ह्यांच्यासारखी नाही दुसरी. रेडी? तळ्यात तळ्यात. गेल्या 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 ह्या गेल्या ह्या अलीकडच्या त्या राहू दे पलीकडे. हा,
माझ्या लक्षात नव्हतं या.
सरका पलीकडे बाई, सरका ना बाया, कटा कटा. हा, नाही नाही नाही, आता गेले तुम्ही थांबले.
पलीकडे थांबा ना.
तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात. तुम्ही जाओ वहिनी, मेळ बसना. हा ना, बिचारी ताप द्यायला लागली. ते सोडा खाली, हे काय पाटलांचा बैलगाडा. रेडी? तळ्यात बसून घ्या. बाय. दोन चार घालून आलो तिकडे येत आता. सोरमारे वहिनी सरका इकडे.
साईडला.
हो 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 हो, सरका की पलीकड. हा, रेडी? ह्या पडल्या तर माझी जबाबदारी नाही. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. शेळके शेळके शेळकेच ना? काय नाव आहे? कदम. या असं तरी बिचारे बारके आहे. अहो सारखा की दुनियावरची जागा आहे काय? ए अगं सांग की हलायला जरा, नुसतीच उभं राहते ते बाक्यामध्ये आठशे करा तिला. काय रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. सरका इकडे. हा, रेडी? तळ्यात. वहिनी तुम्ही पडणार आहेत. हा, रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. काय होतंय कदम वहिनी? कुठं राहता तुम्ही?
लोणंद.
आणि बाकी हे पाकिस्तानवरून आलेत का? हा, कसं लग्न झालं?
काय माहित.
Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
कोण आलं पहिलं बघायला?
रामचंद्र.
कोण रामचंद्र?
रामचंद्राचे आई वडील माझे मिस्टर.
पहिला होकार कोणी दिला?
रामचंद्र.
रामचंद्र यांनी, म्हणजे तुमच्या साहेबांनी. भांड किती वर्ष झाले लग्नाला?
तीन कंप्लीट.
तीन कंप्लीट झाले. भांडण बिंडणं होतात?
नाही.
काय प्रगती?
काय नाही, एक मुलगा आहे.
वा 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 वा. ताईने ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगा आहे. डॉक्टर साहेब काय प्रगती, तीन वर्षात तर एक मुलगा आहे. चोरमारे वहिनी ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक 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 वा वा.
शुभेच्छा.
वहिनी प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असते. त्याला सहा पोर आहे ती बघायला माझ्याकडेच कामाला. काय सांगतं काय की प्रगती म्हणल्यावर कुठं माणूस लेकरं सांगतो कसं. तुम्हाला उशिरा विनोद कळला काय की, त्यामुळे उशिरा हसायला लागले सगळे. रेडी? तळ्यात ए आता हल्लं तरी आवड द्या बरं का, सारखं हळूहळू हळूहळू. चला वहिनी, दूध से सफेदी निर्मा से आई. हा रेडी? हा तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात बसून घ्या वहिनी. तर त्या गेल्या. कोण गेलं अजून? हा सकाळी गेलं. बोलणाऱ्या माणसापाशी. तुमचं कसं लग्न झालं? Arrange marriage, love marriage?
Love marriage.
बया तुझे देखा तो ये जाना सनम. हा, ऐका ना, कसं झालं लव्ह मॅरेज? म्हणजे पहिलं कुठं ओळख झाली तुमची?
मेडिकल.
मेडिकलला. मेडिकलला लोक गोळ्या औषधे घ्यायला जातात. हा, मेडिकलला कशी काय ओळख झाली?
जॉबला होते ना
अच्छा, दोघं बी तिकडे जॉबला होते. बरं बरं. पहिलं कुणी कुणाला प्रपोज केलं?
मिस्टरांनी.
त्यांनी केलं. काय म्हटले? गावाचा खाजगी विषय आहे तर सावकाश विचारायचं तुम्हाला, मोठ्या मोठ्या हसायला. हा काय म्हटले डॉक्टर साहेब? बघा मेडिकलमध्ये काय होतंय. हा वहिनी, हा इकडे बघा, मी कुणाला नाही सांगा. काय म्हटले?
लग्न करतीस का?
बया. मग तुम्ही काय म्हणले? आजीला विचारून सांगते.
नाही नाही म्हणलं,
नाही म्हणले. हा मग पुन्हा काय त्यांनी असा तीर मारला की तुम्ही होय म्हणले?
इम्प्रेस केलं ना.
हा काय केलं इम्प्रेस? लय गोळ्या विकत होते का गोळ्या खात होते? नेमकं असं काय करत होते? हा थांब की सोन्या, हे तर उरकू दे. हा काय इम्प्रेस केला? इम्प्रेस म्हणजे असं आता का मेडिकलमध्ये तर चार पाच गोळ्या खायला नाही तर जास्त चार इकल, ह्याच्यापेक्षा काय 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 केलं काय इम्प्रेस काय? हा बोला. हा
जॉबला आले ना ते माझ्याबद्दल.
हा मग जॉबला आले. हा आणि मग लग्न झालं पुन्हा?
हो
प्रगती
हो आहे ना.
काय प्रगती?
मुलगी.
वा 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 वा, कसं व्हावं बाया, मुलगी शिकली आणि प्रगती झाली. दे बाबा, दे इकडं. हा बरं, आणखी भांडणं बिन्न? हा, भांडणं बिन्न होतात का?
हा, होतात ना.
होतात का? माघारी कोण घेत?
हा, तेच.
हा ना, काय करणार बिचारा, दगड मारून घेतला पायावर. तुम्हाला M G jewellers, Tanaji Chowk, Tambvekar building, Lonand, Ajit Mane यांच्याकडनं वन ग्राम गोल्ड नथनी दे इकडे. आणि हे पुन्हा भाजी आणायला पिशवी. अच्छा, सगळेच ह्यातच आहेत का तुझ्या आईला? हा, मग कानात लावून फिरता का नथन्या पुन्हा?
सगळेच दे. घरात आहेत ना, त्यांना स- देते. घरात लेडीज आहेत त्यांना.
किती आहे लेडीज?
चार पाच आहेत.
बरं बरं, ए ह्याला पाच सहा दे जाते. मेडिकललाही काय लावतील दोघं नवरा बायको, काय भरोसा आहे. हा बरं बरं, रेडी?
लेडीज शॉप आहे.
तुम्ही जाणार आहेत आता तळ्यात. ते बघत्या गेल्या. हा रेडी? मळ्यात मळ्यात, हे बंद पडतंय धनु. हा रेडी? तळ्यात तळ्यात. आता हल्लं तरी पण आवडतंय रे मला, उरकू द्या थोडस. संध्याकाळी अजून एक कार्यक्रम आहे. सर काय रेडी का? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात. बसून घ्या तुम्ही. गेले गेले गेले, या इकडे. हा दूधचे सफेदी. तळ्यात तळ्यात. तर त्या वहिनी गेल्या. हा शर्मारे वहिनी आहेत अजून. हा आहेत, नानाची टांग. हा रेडी? तळ्यात. सदा मी हसरी लावा ते मिसरी, ह्यांच्यासारखी नाही दुसरी. सारखा इकडं कसं बघायला लागला. रेडी? मळ्यात. नाही, चुकीचं आहे. तुम्ही पुण्याहून आले माहित आहे, पण दोन्ही पाय एकदाच टाका. रशी वरून गेले. रेडी? मळ्यात. कडेचे गेल्या. हा तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. काय ते सहा किलोचा कोंबडा पकडीता आलाय ना, सहा किलोचा कोंबडा. ते आमच्या मॅनेजरने व्हिडिओ टाकला. मी मला कापल्यावर भरते का जिता भरते ते सांग. सर काय इकडे. हा चोरमारी वहिनीकडे पुन्हा यावं लागलं. रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात. गेल्या बाबा. हा ह्यांना एक नथनी देवाला लय लांबून आली बिचारी. हा कुणापाशी गेलो नव्हतो, कडून आलो नव्हतो. तुमचं बी लव्ह मॅरेज आहे ना?
हो.
मला कसं कळलं? बत्तीसच्या बत्तीस उघडे झाले आहेत. माणूस मनमुराद हसतो लव्ह मॅरेजवाला, कारण की ज्याच्याशी झाले त्याचं वाटोळ झालेलं असते, तो नाही हसू शकत. विचारा दोघं चौघ आमच्यात लव्ह मॅरेजवालेच आहेत. काय रम्या? हा कशी ओळख झाली?
कॉलेजमध्ये.
हे करायला जात होते कॉलेजला, शिकायला जात होते. हा सर काय करतात?
जिम ट्रेनर आहेत.
वा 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 वा. काय विचारलं त्यांनी तुम्हाला? प्रपोज काय केलं?
मी केला त्यांना.
पया खंडेराया झाली माझी दैना दैना र, तुला बघितल्याशिवाय जीव राहेना. हा, काय म्हटले तुम्ही त्यांना? हसते हसते काय म्हटले?
त्यांचा बर्थडे होता, बर्थडे दिवशी प्रपोज केला लग्न म्हणून.
केक दिला ना दिला लावलं?
केकाच्या आधी.
केकच्या आधीच केला. हा, साहेब काय म्हटले?
हो म्हणते.
लगेच हो म्हटले. बरं, सगळं व्यवस्थित आहे आता? कुठं राहता तुम्ही आणि साहेब कुठं राहतात?
सातारा रोड. महाबळेश्वरला जॉबला आहेत.
हा, दोघं मिळून नाहीत राहत?
मिळूनच राहतो, पण सातारा रोडमध्ये घर आहे, महाबळेश्वरला जॉबसाठी ते तिथं असतात.
किती तारखेला लग्न झालं?
आठ मे.
आणि त्यांचं?
आठ मे.
त्या दोघांचं एकाच दिवशी झालं. हा, वहिनी ह्यांचं लग्न आठ मेला झालं. तुमचं?
तीन जुलै दोन हजार बावीस.
वा वा वा, रेडी तळ्यात. अरे अरे रेडी मळ्यात तळ्यात तळ्यात. बया अंगात नाही बळ्या चिमटा घेऊन पळ. रेडी का? तळ्यात. रेडी मळ्यात तळ्यात तळ्यात. केले का? दोन राऊंड आणायला काय लागतं तळ्यात मळ्याचे? हा, तुमचं काय म्हणणं आहे? त्याला सरळ करून घेऊ. रेडी तळ्यात. हा रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रेडी तळ्यात. रेडी मळ्यात मळ्यात. हिरवी साडी. एकदा ट्राय करतो ना तर सगळेजणी जिंकल्या. ओके, हे फुटेज घेऊन ठेव वरनं मोबाईल मध्ये. हा रेडी मळ्यात. हे काय कबड्डी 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 आहे का? हा रेडी तळ्यात तळ्यात. हा रेडी तळ्यात. रेडी मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. अभिनंदन.